नमस्कार. वजन नियंत्रणात ठेवणं हे खरंच इतकं अवघड आहे का? अनेकदा वाटतं है ना? पण स्रोतांनुसार काही सोपे घरगुती उपाय आहेत जे यात खरंच मोठी मदत करू शकतात. आपण आज असेच 10 उपाय पाहणार आहोत. चला थेट सुरुवात करूया. हा प्रश्न खरं तर खूप जणांना पडतो नाही का? आजच्या धावपळीच्या आयुष्यात वजन सांभाळणं हे एक मोठं चॅलेंज वाटतं. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की खरंच असे काही सोपे घरगुती मार्ग आहेत का जे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये अगदी सहज बसू शकतील?
आणि चांगली गोष्ट ही आहे की या प्रश्नाचं उत्तर स्रोतानुसार हो असं आहे. चला तर मग वेळ न घालवता वजन नियंत्रणासाठी मदत करणारे ते 10 प्रभावी घरगुती उपाय नेमके कोणते आहेत ते एक एक करून पाहूया.
बरं, सगळ्यात पहिला आणि म्हणायला गेलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे दिवसाची सुरुवात कशी होते. म्हणतात ना, well begun is half done. चांगली सुरुवात म्हणजे अर्धी लढाई जिंकल्यासारखंच. आणि हे वजन नियंत्रणाच्या बाबतीत तर अगदी 100% खरंय. तर दिवसाची सुरुवात एकदम दमदार करण्यासाठी आपल्यासमोर 3 सोपे पण जबरदस्त पर्याय आहेत. पहिला आहे कोमट पाण्यात लिंबू आणि मध, दुसरा रात्री भिजवून ठेवलेल्या मेथीचं पाणी आणि तिसरा जिऱ्याचं डिटॉक्स पाणी. हे तिन्ही पर्याय म्हणजे शरीराला आतून स्वच्छ करून दिवसासाठी तयार करण्याची पहिली पायरी आहे.
आता गंमत बघा, या प्रत्येक पेयाचं एक खास काम आहे. लिंबूमध पाणी आपलं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया वेगवान करतं. मेथीचं पाणी पचन सुधारतं आणि उगाच लागणारी भूक नियंत्रणात ठेवतं. आणि जिऱ्याचं पाणी ते तर थेट शरीरातील चरबी कमी करायलाच मदत करतं. म्हणजे प्रत्येक पेयाचा एक वेगळा पण तितकाच महत्त्वाचा फायदा आहे.
चला, सकाळची सुरुवात तर एकदम मस्त झाली, पण हीच लय दिवसभर कशी टिकवायची? आता आपण बघूया की दिवसभरात काय प्यायल्याने शरीर हायड्रेटेड राहील आणि वजन नियंत्रणात मदत होईल. यासाठी स्रोतांनुसार एक अगदी साधा सोपा उपाय आहे ग्रीन टी. दिवसातून फक्त 2 ते 3 वेळा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, साखरेशिवाय. अशी ग्रीन किंवा हर्बल टी घेतली की शरीरातील चरबी जाळण्याच्या प्रक्रियेला एक चांगला बूस्ट मिळतो.
ग्रीन टी सोबतच आणखी एक प्रभावी उपाय सांगितला आहे, तो म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर म्हणजेच सफरचंदाचा व्हिनेगर. जेवणाच्या आधी फक्त अर्धा चमचा व्हिनेगर कोमट पाण्यात मिसळून घेतला तरी चरबी कमी होण्यास मदत होऊ शकते.
आणि या सगळ्या पेयांचा राजा अर्थातच पाणी, याला विसरून कसं चालेल? दिवसभरात कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. कारण पाणी फक्त शरीरातील टॉक्झिन्स म्हणजे विषारी घटक बाहेर टाकत नाही, तर मेटाबॉलिझम व्यवस्थित ठेवतं आणि पोट भरल्यासारखं वाटायलाही मदत करतं. ओके, तर काय प्यायचं हे तर आपण पाहिलं. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे आपला आहार. आणि घाबरू नका, इथे कोणताही किचकट डाएट प्लॅन नाहीये. उलट खाण्यापिण्याचे काही अगदी सोपे बेसिक नियम आहेत. नियम अगदी सरळ आणि सोपा आहे. काय खायचं आणि काय टाळायचं हे पक्कं ठरवायचं. आपल्या आहारात भाजीपाला, फळं, संपूर्ण धान्य, ओट्स अशा नैसर्गिक गोष्टींना जागा द्यायची आणि त्याचवेळी गोड पदार्थ, कोल्ड्रिंक्स आणि मैद्याच्या पदार्थांना जरा लांब ठेवायचं. विश्वास ठेवा, हा एक छोटासा बदलसुद्धा खूप मोठा फरक घडवून आणू शकतो.
पण प्रश्न असा येतो की भाजीपाला आणि फळं इतकी का महत्त्वाची आहेत? याचं कारण आहे त्यातील फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ. हे फायबर आपलं पोट बराच वेळ भरलेलं ठेवतं आणि याचा परिणाम काय होतो, तर वारंवार खाण्याची किंवा अवेळी लागणाऱ्या भुकेची इच्छाच कमी होते. म्हणूनच योग्य पदार्थ निवडणं किती महत्त्वाचं आहे हे इथे लक्षात येतं. बर, खाण्यापिण्याबद्दल तर बोलून झालं, पण गोष्ट इथेच संपत नाही. आता वळूया जीवनशैलीकडे. कारण वजन नियंत्रणाची लढाई ही फक्त ताटात काय आहे यावर अवलंबून नसते, तर आपण आपलं रोजचं आयुष्य कसं जगतो यावरही तितकीच अवलंबून असते.
फक्त 30 मिनिट. हो, स्रोतानुसार आपल्याला रोज फक्त अर्धा तास शारीरिक हालचालीसाठी काढायचा आहे. मग ते भरभर चालणं असो, सूर्यनमस्कार असोत किंवा अगदी हलका योगाभ्यास. इथे किती कठीण व्यायाम करतो यापेक्षा तो रोज करतो की नाही, म्हणजे सातत्य हे जास्त महत्त्वाचं आहे.
आता एक असा मुद्दा ज्याकडे आपलं बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, झोप आणि ताण. अपुरी झोप आणि सततचा स्ट्रेस या दोन गोष्टी आपल्या शरीरातल्या हॉर्मोन्सचं सगळं गणित बिघडवतात आणि याचा थेट परिणाम आपल्या भुकेवर आणि पर्यायाने वजनावर होतो.
मग यावर उपाय काय? अगदी सोपा आहे. शरीराला पुरेसा आराम आणि शांतता देणं. म्हणजे दररोज रात्री 7 ते 8 तासांची शांत, गाढ झोप घेणं आणि सोबतच थोडं ध्यान किंवा प्राणायाम केलं तर ताण कमी होतो आणि बिघडलेले हार्मोन्स पुन्हा नियंत्रणात यायला मदत होते.
तर आपण आतापर्यंत जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात सारांश काय? दिवसाची सुरुवात एका आरोग्यदायी पेयाने करा. आहारात फायबरचा समावेश करा. साखर आणि मैद्याला बाय बाय म्हणा. रोज किमान अर्धा तास चाला. 7 ते 8 तास शांत झोप घ्या आणि हो, भरपूर पाणी प्या. बघा, या सगळ्या सवयी कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत आणि एकमेकांना मदत करतात.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की या सगळ्या चांगल्या सवयींपैकी सुरुवात कुठून करायची? कोणती एक पहिली आणि सर्वात सोपी सवय आहे जी आजपासूनच लावता येईल? यावर विचार करायला हरकत नाही.